दरम्यान ठाण्यामध्ये राममारुती रोड कॉलनीतील पाणी साचलेलं आहे. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, बघूया.
गेले दोन ते तीन दिवस ठाण्यामध्ये सतत पाऊस पडतोय. हा पाऊस रिमझिम स्वरूपाचा, त्याचबरोबर मुसळधार पाऊस देखील पडतोय. सध्या मी आहे राममारुती रोडच्या जवळच आणि या ठिकाणी आतमध्ये अनेक सोसायटी आहे, सोसायटी ज्या आहेत त्या सोसायट्यांच्या समोर जे सखल रस्ते त्याच्यामध्ये पाणी भरलेलं आहे. राममारुती रोड हा आहे, हा जो आहे तो अगदी पुरातन आहे, जुना आहे. त्याचबरोबर याच्या आजूबाजूला जो काही भाग आहे तो त्याला देखील जुनं ठाणं असं म्हणतात. त्यामुळे हा जो सगळा भाग आहे तो त्या प्रमाणात उंच झालेला नाही आहे, तो खोलगट आहे. त्यामुळे या ठिकाणी अनेक वेळा पाणी साठतं. काल दिवसभर ठाण्यामध्ये जवळजवळ एकशे पंधरा मिलीमीटर इतका पाऊस झाला. आज देखील सकाळपासून हा जो पाऊस आहे तो पाऊस पंचवीस ते तीस मिलीमीटर इतका झालेला आहे. त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे अशा सखल भागांमध्ये पाणी साठायला लागलेलं आहे. एकूणच ठाण्यामध्ये अनेक ज्या इमारती आहेत त्या इमारती अजूनही उंच केल्या गेल्या नाही आहेत. त्याचबरोबर अनेक जे रस्ते आहेत ते उंच केले गेले नाहीत, ते अजून खोलगट आहेत. त्यामुळे अशा रस्त्यांवर पाणी साठायला सध्या लागलेलं आहे. हा जर पाऊस असाच कंटिन्यू राहिला तर मात्र ही जी परिस्थिती आहे ती आणखीन बिकट बनू शकते आणि हा जो पाण्याचा स्तर आहे तो देखील वाढू शकतो. कॅमेरामॅन विनय अक्षय भाटकर, ABP MAJHA, Thane.